Shri Adhikari brothers आता एक नवीन म्युझिक लेबल घेऊन आले आहेत, ज्याचं नाव आहे मायबोली म्युझिक. या म्युझिक लेबल थ्रू तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत, बघायला मिळणार आहेत खूप सुंदर सुंदर गाणी. आणि मायबोली म्युझिकचं पहिलं गाणं आलं आहे जीवाचं रान.
जीवाचं रानं,
आपलं मायबोली म्युझिकचं पहिलं गाणं जीवाचं रान सध्या प्रदर्शित झालेलं आहे.
येस
तर या गाण्याला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय.
येस,
या गाण्याबद्दल मला तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या आहेत. तर मला सांगा, या गाण्यामध्ये नक्की स्टोरी काय आहे?
नक्कीच.
स्टोरी अशी आहे की मॅरिड कपल दाखवलं आहे आणि गावाकडचं दाखवलं आहे. सो सगळ्या गावाकडच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, जुनं घर, छोटं घर आणि मग त्या गमती जमती मॅरिड कपलमध्ये की त्यांचं कन्व्हर्सेशन कसं असतं. शहराकडे खूप फ्रँकली होऊन जातं, फ्री असतं वातावरण.
फ्री असतं.
तिथे सगळ्या गोष्टी ना अडून अडून असतात, कोणी बघेल का, अशी पूर्ण स्टोरी गाण्यामध्ये दाखवली आहे.
म्हणजे त्यांचं प्रेम व्यक्त करायचं आहे, पण त्यात लपून छपून.
हां, कसं कन्व्हर्सेशन करतायत ते हे त्यामध्ये दाखवलंय.
हां. आणि मग तुम्ही मस्त आउटडोअरला एन्जॉय करताय आणि घरात असे खूप दडपून आहात.
लपून लपून राहत आहे,
लपून लपून करतायत कारण फॅमिली आहे, आजी वगैरे दाखवली, त्याच्यामुळे घरात सगळं लपून लपून.
हां. हां हां
जास्त नाही, फ्रीडम नाही आहे घरामध्ये,
हां,
हां.
त्याच्यामुळे आउटडोअर.
मग आउटडोअरला फुल फ्री होतात ते आणि खूप नाचतात.
फुल. हो हो.
Yes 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 yes
जीवाचं रानं प्रेमाचं दान पावलं या ग, बेभान झालं असं शिवार सार डोलत या ग. नजरेनं माझ्या आता तुलाच पांघरलं, साऱ्या जन्माला मी या तुझ्या नावानं सारवलं, तुझ्या गजऱ्यानं ग मन माझं दरवळतंय.
मायबोली म्युझिक हा लेबल जेव्हा आम्ही स्टार्ट करण्याचा विचार केला ना, त्यामध्ये आम्हाला छान रोमॅन्टिक गाणे बनवायचे होते. मग विजयचं नाव तर येणारच. विजय, आणि तू आम्हाला एक गाणं पाठवलं होतं जे आम्हाला आवडलं पण होतं, पण तरी तू नंतर आम्हाला सांगितलंस की मी अजून एक गाणं पाठवतो, ते ऐका.
yes.
मी त्यावेळी विचारलं नाही तुला, पण मी आत्ता विचारतो, तू परत दुसरं गाणं का पाठवलंस आम्हाला?
म्हणजे उद्देश असा होता की मी जेव्हा तुम्हाला अगोदर जे गाणं पाठवलं मला वाटलं की ते छान आहे, पण नंतर विचार केला की एक माझं स्वतःचं इंडिपेंडंट लेबल आहे, म्हणजे मला असं वाटलं की मायबोली एवढा मोठा चॅनल आहे, तो आम्हाला एवढा जास्त खूप जास्त म्हणजे सपोर्टिव्ह आहे असल्यामुळं ते म्हटलं की सरांना आपण अजून जास्त बेटर गाणं देऊ शकतो.
हां हां
तर मग 2 दिवस मी खूप जास्त काम केलं की म्हटलं ज्या पद्धतीचे गाणं आपण केलं नाही असं एखादं सरांना गाणं देऊया. तर जेव्हा मी सरांना हे गाणं पाठवलं, हे पण सरांना खूप आवडलं. सर म्हणले मग म्हणजे तू मला जे अगोदर पाठवलं ते आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे? म्हणलं सर हे गाणं तुम्ही 2-3 वेळा ऐका, तुम्हाला 100% आवडेल. मग 2 दिवसांनी सरांनी मला परत कॉल केला की विजय मला हे गाणं जाम आवडलंय, आपण हेच करूया.
राईट. आणि मला ते आवडलं होतं म्हणूनच आपण हे गाणं आज करतोय.
येस,
जीवाचं रान प्रेमाचं दान पावलं या ग, बेभान झालं असं शिवार सार डोलत या ग. जीवाचं रान प्रेमाचं दान पावलं या ग, बेभान झालं असं शिवार सार डोलत या ग.
अंकिता, तुझ्या कास्टिंगच्या प्रोसेसबद्दल सांग, कसं काय घडली तुझी कास्टिंग?
खूप शॉर्टमध्ये घडली, फक्त आणि फक्त विजयदादामुळे. कारण आम्ही ह्या आधी कधीच एकत्र काम केलं नाहीये. विजयदादा आणि मी आम्ही कधी एकत्र काम केलं नाही. आम्ही ओळखतो एकमेकांना, बट कधी हां, कधी आम्ही एकत्र नाही आलो.
बरोबर. हाय हॅलो वाला तेवढंच.
सो हे आमचं पहिलं प्रोजेक्ट आहे आणि खूप भन्नाट प्रोजेक्ट आहे. आणि बरं, मायबोली म्युझिकचं पण पहिलं प्रोजेक्ट आहे ज्याची सुरुवात माझ्यापासून होते. सो असं विजयदादाने मला खूप छान सरप्राईज दिलेला आहे.
हे तुझं बोलणं लय मधाळ वाटे ग, जीव उतावीळ हा मागे तुझ्याच वाहे ग. अग उठता बसता लागे मला तुझीच गोडी, किती शोभून दिसते बघ नाही आपली जोडी.